झोडगे येथे चौदा वर्षापासून वास्तव्यास असलेले व मूळचे अस्ताने येथील खाजगी पशुसेवक डॉक्टर विशाल भास्करराव पगार गेल्या दोन दशकाहून अधिक काळापासून माळमाथा परिसरातील प्रत्येक मुक्या जनावरांची एका देवमाणसाप्रमाणे सेवा करत आहेत. या देवमाणसाने कर्तव्यदक्षपणाने माळमाथ्याच्या कानाकोपऱ्यात विश्वासार्हतेचा ठसाच उमटवलेला आहे. अशा या समाजशील व्यक्तिमत्वाची परिसरातील मायबाप जनतेकडून एकमुखाने झोडगे पंचायत समिती गणासाठी उमेदवारीची मागणी जोर धरत आहे. डॉक्टर विशाल पगार कुठलीही वैयक्तिक स्वार्थ उराशी न बाळगता आपला सेवाधर्म चोख व निस्वार्थपणे बजावत आहेत. त्यांनी वेळी अवेळी, रात्री अपरात्री किंवा ऊन वारा, थंडी पाऊस यापैकी कशाचीही तमा न बाळगता घातलेल्या सादेला हाक पुरवलेली आहे. त्यांच्या या सेवाभावी वृत्तीने संपूर्ण माळमाथ्यातील मनामनात आपला हक्काचा माणूस म्हणून नवी ओळख निर्माण केली आहे. डॉक्टर विशाल पगार यांनी झोडगे गणातून रणशिंग फुंकल्याने अनेक मातब्बर उमेदवारांना धोबीपछाड करू शकतात एवढे मोठे नाव झोडगे परिसरात पशुसेवा करीत असताना डॉक्टर विशाल पगार यांनी नावलौकिक मिळवलेला आहे. त्यांच्या या कार्याविषयी महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे यांनीही त्यांच्या या कार्याचा गौरव केलेला आहे.